ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे इतर वाहनांची तारांबळ, अपघात होण्याची दाट शक्यता. सध्या साखर कारखान्यांचा गाळप हंगाम सुरू आहे. रस्त्यावर बहुतांश वाहतूक ही ऊसाची सुरू आहे. यामध्ये डबल ट्रॉली ट्रॅक्टरची ये जा सुरू आहे. परंतु या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊसाची वाहतूक होत आहे. त्यामुळे इतर वाहनांना मात्र जीव मुठीत धरूनच वाहतूक करावी लागत आहे. ऊस वाहतूक करणारी वाहने रस्त्याच्या मधोमध धावत असल्याने त्यांना पास करून पुढे जाणे इतर छोट्या मोठ्या वाहनांसाठी मोठे दिव्य ठरत आहे. दिवसा तसेच रात्रीच्या वेळी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये मोठ्या कर्णकर्कश आवाजामध्ये गाणी लावली जात असल्यामुळे पाठीमागून येणाऱ्या वाहनांचा कसलाही आवाज या ट्रॅक्टरच्या चालकांना येत नाही. त्यातच या ट्रॅक्टरमध्ये प्रखर उजेडाच्या LED light लावलेल्या असतात. त्यामुळे पुढून येणाऱ्या वाहन चालकांना काही दिसत नाही. तर काही वेळेस एकाच लाईटवर ही ऊसाने भरलेली वाहने धावत असतात. त्यामुळे समोरून येणारे वाहन कोणते आहे हेच समोरील चालकाला कळत नाही. अशा परिस्थितीत छोटे मोठे अपघात होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. यापैकी बहुतेक वाहनांना रिफ्लेक्टर बसवलेले नसतात. त्यामुळे अशा वाहनांवर RTO अथवा पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे असतानाही इथेही संबंधित प्रशासनाकडून डोळेझाकपणा केला जात असल्याचे निदर्शनास येत आहे.